रात्रीच्या करेक्ट अकरा वाजले आहेत आणि आमची उद्याची कामं चालू आहेत. कारण आम्हाला काय दिवसभर, आणि हे साहेब बोलतायत आम्ही उद्या कामावर जाणार आहेत, आणि एवढं धाडस नाही कुणामध्ये की त्याच्या शिंगाला कलर द्यायला. मी नसल्यानंतर मी शिंगाला कलर देऊ का मी त्याला चोळत बसू? हा, आणि हे बोलतायत मी उद्या शिक्क उठवाय पाच वाजता येणार आहे, आमच्या आयर करा येणार आहेत पाच वाजता. सगळं रेकॉर्ड करायचं. आणि हो उमेश शेठ नमस्ते, तुमचं काय, तुमचा काय टॉपचा विषय आहे? टॉपचा उद्या कसं झालं असतं माहिती आहे का? उद्या पाऊस पडला असता, तर पाऊस पडण्याच्या नादात ए
रे मुस्काडीन का नाही असा कलर बिलर गेला उडून मग तुझा ध्यानात ठेवू. कट मारलाय आत्ता मी तुला.
दोन बच्चा मेरा शर्ट फाड़ने चला था, मेरा वो भी हीरा के मालिक का. पोझिशन काय मागे जरा बाजूला जर टप्प्यात कार्यक्रम पोझिशन बघितलं खुद्याने उभा राहायची. उभा कुठल्या बेसवर राहिलाय बघ की.
मारायच्या तयारीत
नाही नाही मागं नुकता फोटो निघू दे एक. चल भाई फोटो निकाल अपने हीरा का. आ टॉप का विषय बोलते टॉप का. हा महादेवा का नंदी टॉपचा विषय. जावा पलीकडे सिंग राहील.
झालं की थांब जरा, अजून वाज कलर गेली
झाले का दोन्ही सिंग? त्यात व्हिडिओ चालू आहे का बघ पलीकडच्या बाजूला. अकरा पडती ती का
पडतंय चार पंचवीस काहीतरी झालं.
पडलीत ना. कसं आहे मालक गरीबाचा बैल आहे, पैऱ्या मान अंधारात होता असे सगळे म्हणत होते. पण काय विषय आहे, आमच्या बादशाचा तळ आहे जास्त, त्या तळाला टिगणं दोन बैल आम्ही खराब केली, दोन आदत आमच्याकडे खराब झाली, त्याच्यामुळं आम्ही लयतल्या आदतभर पळत नाही. आणि हा
हा चिमटलाच मग तो लय उड्या मारल्या.
उद्याच्याला का नाही आता अड्ड्यात तुझी खोड कळाली त्याला.
कसा उभा करायचा तुला
कसं आहे तुला हळद लावली.
अरे वाळल्यावर कलर डार्क होतो यार,
डार्क म्हणजे
मिळून येतो कलर.
मग येऊ दे की, तू लाव संपू दे डबी उद्या डबी नवी आण
हरणीला का?
हरणीला.
ऐ हिर्या
ए पास की थांब की जातोय की आता झालंय की. कलर शर्टाला लागला काय शेंड्याला? नाही ना शेंड्याला पुढं जाऊन होतं.
लागला
नाही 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 लयच करेल तू.
काय लय कलर उद्या तर उतरू तुला, उद्या घावर वाटत ना तू.
झालाय का कलर दिसता झाला? शेंडा राहिला
शेंडा राहिला या ते हात लागल्यामुळं. ऐ हिर्या
शेंडा कुठला राहिला पलीकडे आली
अलीकड
आता.
तुझी झोप मोडली काय?
कुठला राहिलाय मग
अलीकडची शेंड्या वर राहते फक्त.
तुला का नाही?
त्यानं गुळ पण खाली पाडलाय अर्धा.
ते कुठं राहते त्याला मानाला वशिनाला शिंग घासून द्यायचा नाही.
काय
पाच दहा मिनिट आता तू कलर काढायचा.
ते बाग आता दोनच मिनिटं झालं, दोन मिनिटं कड काढले.
ठीक आहे शेंड्यात राहिले
हो
थांब मी ह्या बाजूला एका बाजूला त्याला करून करून लय भागलं.
घ्या फरफरायला लागला तुम्ही.
हा झाले
आता टोपणात हा एवढा कलर आणि इकडं वळून येतो.
लय खूप करायला लागलं राहिले नाही ना खालच्या बाजूला पांग्या एक म्हणते माझा राग काढू नकोस डुमशी. तुला माहित आहे मग तुला काटा त्याच्यावर मग माझ्या हिशोबला काय करायचं असते
आईच्या गावात ते का म्हणून असं करतो. अरे झटकीसनं शिंग हे करतोय.
म्हणून तर उद्या एक जरा काय करायचं आताच करू.
आता मग अजून तापलाय. आम्ही नसताना तू शांत, तुला एकट्याला उभा राहा.
झाला. पुढनं बघ, मागणं झालं, पुढनं कमी नाही दिसलं पाहिजे. पुढनं बघ. शॉर्ट दिन, शॉर्ट शॉर्ट दिन. विषय टॉपचा आणि जो देत आहे त्याच्या दोन्ही
ए रे मुस्काडीन का नाही असा कलर बिलर गेला उडून मग तुझा ध्यानात ठेवू. कट मारलाय आत्ता मी तुला.
दोन बच्चा. मेरा शर्ट फाटने चला था, मेरा वो भी हीरा के मालिक का. पोझिशन काय मागे जरा बाजूला जर टप्प्यात कार्यक्रम पोझिशन बघितलं खुद्यानं उभं राहायची. उभा कुठल्या बेसवर राहिलाय बघ की.
तो मारायच्या तयारीत
नाही नाही, मागं नुसता असा फोटो निघू दे. चल भाई, फोटो निकाल अपने हीरा का. हाँ, टॉप का विषय बोलते टॉप का. हाँ, महादेवा का नंदी. मानपशी.
बरोबर. हा.